अमरावती जिल्ह्यातील निवडणुका रंगात आलेल्या आहेत. निवडणुकीच्या प्रचारात सर्वच उमेदवार आपल्या जीवाचं रान करताना दिसत आहेत. जिल्ह्यातील आठही मतदारसंघात अटीतटीच्या लढती होतील. तिवसा मतदारसंघात 2024ची विधानसभा निवडणूक अतिशय लक्ष वेधून घेणारी ठरणार हे निश्चित, कारण ही निवडणूक महाविकास आघाडीमध्ये मंत्री असलेल्या आणि काँग्रेसच्या डॅशिंग आमदार यशोमती ठाकूर यांची आहे. त्यांची लढत काट्याची असून थेट कमळावर उभे असलेल्या राजेश वानखडे यांच्यासोबत आहे असे तिवशातील राजकीय विश्लेषक सांगतात. परंपरेनुसार काँग्रेसकडे राहत आलेला हा मतदारसंघ भाजपने मिळवण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. म्हणून तिवसा मतदारसंघाकडे जिल्ह्यासहित संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. तिवशामध्ये काय ड्रामा होईल ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडेबोलवर आपले स्वागत करते. यशोमती ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यामधील वाद सर्वश्रुत आहेत. नवनीत राणा यांच्या प्रचार यात्रेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजेश वानखडे हे राणासोबत एकनिष्ठेने राहिलेत, मनापासून त्यांचे काम केले. त्यांची परतफेड म्हणून राणा दाम्पत्य राजेश वानखडे यांना चांगले सहकार्य करू शकतात असे बोलले जाते. मात्र दोन्ही उमेदवारांना विजयाचा अतीव आत्मविश्वास नडू शकतो असे राजकारणातील समज असलेले लोक मानतात. दोन्ही उमेदवारांच्या सभांना उसळलेल्या गर्दीवर फारसा विश्वास ठेवता येत नाही, कारण आज सभा मेळावे यांच्या गर्दीचे निकष बदललेले आहेत. आजकाल ज्या सभा होतात त्या कोणत्याच नेत्याला स्वस्त पडत नाहीत. 400 रुपये 500 रुपये रोज देऊन आणि स्पेशल गाडीमध्ये लोकांना सभा ऐकण्यासाठी बोलावले जाते. तिकडे त्यांच्या चहा नाश्त्याची व्यवस्था लावली जाते. आपल्यालाही कधी फारसे बाहेर निघायला मिळत नाही, या निमित्ताने माहोल बघायला मिळतो म्हणून एक विरंगुळा समजून लोकसभांना गर्दी करतात असा एक मतप्रवाह आहे. अशी गर्दी ही पेड गर्दी असल्यामुळे नक्की कोण विजयी होईल असे अंदाज आज तरी वर्तवता येत नाही. राजकीय जाणकार, तालुक्यातले धुरंधर नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळ, मित्रपरिवार आपापल्या उमेदवाराचा प्रचार करत असले तरी ते सुद्धा आपलाच उमेदवार विजयी होईल असे ठाम विश्वासाने सांगू शकत नाही. तिवसा मतदारसंघात झाले असे की ज्या कार्यकर्त्याच्या डोळ्यावर भाऊचा चष्मा तो म्हणतो हमखास भाऊच निवडून येते आणि ज्याच्या डोळ्यावर ताईचा चष्मा तो म्हणतो ताईच येते. हा आपापल्या कार्यकर्त्यांचा फाजील आत्मविश्वास होय. प्रत्यक्षात यावेळी या मतदारसंघात परिस्थिती फार भयानक असल्याचे सांगितले जाते. ही वास्तविकता टाळता येत नाही. राजकीय जाणकारांच्या मते या मतदारसंघात सुरुवातीला यशोमती ठाकूर यांचा पारंपरिक पंजा आघाडीवर होता. कमळ कोमेजल्या अवस्थेत असताना परिस्थिती अशी होती की यशोमती ठाकूर हमखास विजयी होतील. योगी आदित्यनाथ यांच्या सभेने मात्र राजकीय वातावरण तापायला लागले. भाजपच्या उमेदवाराच्या आत्मविश्वासामध्ये भर पडली आणि मतदारसंघातील वातावरण ढवळून निघाले. सुरुवातीला भाजपच्या राजेश वानखडेंनी फारशी प्रचारात उचल घेतली नव्हती. योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या घोषवाक्याने एकीकडे हिंदू समाज एकवटला, दुसऱ्या बाजूने मुस्लिमांना एक होण्याचे कारण मिळाले. काँग्रेसची खरी मदार हिंदूप्रमाणे हक्काच्या दलित मुस्लिम मतांवर असल्यामुळे त्यांच्या मतांकडे काँग्रेस अधिक लक्ष ठेवून असते. गेल्या निवडणुकीत राजेश वानखडे हे शिवसेनेत होते. शिवसेना फुटीनंतर राजेश वानखडे यांनी ना उद्धव ठाकरे यांच्याकडे राहण्याचा निर्णय घेतला ना एकनाथ शिंदे यांच्याकडे जाण्याचा.
त्यांनी सरळ भाजप जॉईन केली. 2019 मध्ये ते शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून यशोमती ठाकूर यांच्यासोबत लढत होते. तेव्हा धनुष्यबाण हातात घेऊन त्यांनी पंजासोबत जबरदस्त लढत दिली होती. त्यांच्या पराभवाचा फरक फार जास्त नव्हता. यावेळी भाजपचा एक गट नाराज होता, आजही आहे. ही नाराजी वानखडे यांच्यासाठी नक्कीच डोकेदुखी ठरणार असे बोलले जाते. त्यामुळेच हा फरक भरून काढणे सोपे नाही. त्यातच ते पट्टीचे ठेकेदार आहेत असा नरेटिव्ह सेट करण्यात काँग्रेसला यश आले. वानखडे गेली 5 वर्षे तिवसा मतदारसंघात फिरकलेच नसल्याचे मतदार सांगतात. एवढे असूनही त्यांना मिळणारी मतं ही अँटी इन्कम्बन्सीमुळे केवळ यशोमती ठाकूर यांना विरोध म्हणून असतील असे येथील राजकीय विश्लेषक सांगतात. यशोमती ठाकूर यांना मुस्लिम व दलित मतांची गोळाबेरीज केल्यास आणि त्यांना काँग्रेसच्या पारंपरिक हिंदू मतांचा गठ्ठा मिळाल्यास यशोमती ठाकूर सहज विजयी होऊ शकतात. भाजपाचे उमेदवार राजेश वानखडे भाजपाच्या केंद्रीय स्तरावरील नेते आणत आहेत. त्यांचा हिंदू एकता आणि बटेंगे तो कटेंगे हा एकच मुद्दा असतो. सामाजिक सलोखा टिकून राहावा आणि त्यासाठी आपण प्रयत्न करावेत असे भाजपचे नेते बोलण्यास घाबरतात. याचा वाईट परिणाम समाजवाद्यांवर आणि समाजातील सामान्य घटकांवर होऊ शकतो. धर्म ही खाजगी बाब आहे, त्याचा वापर राजकारणात करणे अयोग्य असेही काही संवेदनशील मतदार बोलताना दिसतात. भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांच्या सभेनंतर कमळ किती फुलणार यावरूनच पंजा किंवा कमळ यांच्या विजयाचा खरा अंदाज बांधता येईल असे बोलले जाते. एकंदरीत जसा जसा मतदानाचा दिवस जवळ येईल तशी तशी या मतदारसंघात प्रचारांची चढाओढ दिसेल. जाहीर प्रचाराचा दौड संपला की मतदान पूर्व रात्र ही वैऱ्याची रात्र असताना दोन्ही उमेदवार शेवटच्या दिवशी मतदारांना कोणकोणते आमिष दाखवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चुकीचे धोरण असले तरी इतर ठिकाणी होत असलेला पैशांचा घोडा बाजार येथेही मोठ्या प्रमाणात होईल यात शंका नाही. याबद्दल आपल्याला काय वाटते? आपण जर तिवसा मतदारसंघावर लक्ष ठेवून असाल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.